नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अद्वैत जेव्हा सोहमला विचारतो तुझ्या मनामध्ये कोण आहे तर मग तेव्हा सोहम म्हणतो की का का म्हणतो आणि शांत बसतो. अद्वैत म्हणतो जे काही तुझ्या मनात आहे ना ते मन मोकळेपणे बोल, मी सर्व काही ऐकून घेईल. असा दिलासा दिल्यानंतर सोहम म्हणतो माझ्या मनात जे व्यक्ती आहे ती म्हणजे काजल आहे. अरे दादा, अक्षरशः सुरुवातीपासून आमची मैत्री होती, परंतु हाय हॅलोपासून आमची सुरुवात झालेली, त्याचं रूपांतर प्रेमात झालं. सुरुवातीला आम्ही खूप छान मित्र होतो. अरे मला ती मोटिवेट करायची, मी चुकलो तर मला सांगायची, मला कधीही ती जज करत नव्हती. माझे पेंटिंग विकले जात नव्हते ना तेव्हासुद्धा तिने मला मदत केली. काहीही न विचारता स्वतःच्या कॅफेमध्ये ती माझे पेंटिंग्स लावले. इतकी तिने मला मदत केली आणि सतत भांडणं वगैरे असं काहीही आमच्यात नव्हतं. मी इंट्रोवर्ट असलो तरी तीसुद्धा एक्स्ट्रोवर्ट होती दादा. आणि आमच्यामध्ये खूपच छान असं बॉन्डिंग होतं आणि माझं तिच्यावरती प्रेम आहे.